साथियो, पुण्यामध्ये बालगंधर्व येथे काँग्रेसने भाजपाच्या आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की एफस्टीन फाईलमध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव आहे आणि त्या फाईलमधलं सगळं रेकॉर्ड्स स्पष्ट करावे, खुलासा करावा आणि नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत काँग्रेसने पुण्यामध्ये बालगंधर्व येथे <clears throat> मोर्चा काढला होता आणि नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली. पुण्यामध्ये गंधर्व येथे काँग्रेसने नरेंद्र मोदी यांच्या विरोधात तसेच बीजेपीच्या विरोधात एफस्टीन फाईलच्या संदर्भाने आंदोलन केलं. काँग्रेसचं म्हणणं आहे की एफस्टीन फाईलमध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव आहे आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसने केली आहे. त्यांनी पुण्यामध्ये आंदोलन केलं. एफस्टीन फाईलमध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत काँग्रेसने नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
आपल्याला माहितच आहे एप्स्टीन फाईल मध्ये अल्पवयीन मुलीं जगभरातील नेत्यांचे संबंध असल्याचे उघड झाले आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदी यांचं सुद्धा नाव असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. आणि पुण्यामध्ये बालगंधर्व येथे काँग्रेसने आंदोलन करत नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. हाय. एप्स्टीन फाईल मध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव असल्याने काँग्रेसने नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली. पुण्यामध्ये बालगंधर्व येथे काँग्रेसने आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि नरेंद्र मोदी राजीनामा द्या, नरेंद्र मोदी राजीनामा द्या या घोषणांनी आंदोलकांनी मोर्चा दणाणून सोडला. आपल्याला माहितच आहे एप्स्टीन फाईल मध्ये बिल क्लिंटन यांचं सुद्धा नाव आल्याने त्यांच्या पत्नीने बिल क्लिंटन यांच्याशी घटस्फोट घेतला आणि बिल क्लिंटन यांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. आणि बीजेपीच्या नेत्यांची सुद्धा या एप्स्टीन फाईलमध्ये नाव असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे एप्स्टीन फाईल उघड करावी, नरेंद्र मोदी यांचं नाव घेतले जात आहे, वारंवार एप्स्टीन फाईलमध्ये येत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसने केली. जेफ्री एप्स्टीन ही अल्पवयीन मुलींना फूस लावून जगभरातल्या नेत्यांना या अल्पवयीन मुली पुरवायचं काम करत होती आणि जगभरातले नेते या अल्पवयीन मुलींसोबत अय्याशी करत होते, संबंध करत होते. ही माहिती एप्स्टीन फाईल मध्ये आहे. त्यामुळे एप्स्टीन फाईल उघड करावी, त्याची सर्व माहिती जनतेला द्यावी मागणी काँग्रेसने केलेली आहे. एप्स्टीन फाईल मध्ये नरेंद्र मोदी यांचं सुद्धा नाव असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे.
मित्रांनो, बिल क्लिंटन यांचं सुद्धा नाव एप्स्टीन फाईल मध्ये आल्याने त्यांच्या पत्नीने बिल क्लिंटन यांच्याशी संबंध तोडले आहेत, घटस्फोट घेतला आहे आणि बिल क्लिंटन यांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे, संसार मोडला आहे. तसेच एप्स्टीन फाईल मध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे आणि पुण्यामध्ये बालगंधर्व येथे काँग्रेसने बीजेपीच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या विरोधात मोर्चा काढला होता आणि नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आपल्याला माहितच आहे, जेफ्री एप्स्टीन हे अल्पवयीन मुली पुरवण्याचं काम करत होते आणि जगभरातल्या नेत्यांना या अल्पवयीन मुली पुरवण्यात आल्या होत्या. याच्यामध्ये बडे बडे नेते आहेत, त्याच्यामध्ये भारतातले सुद्धा बीजेपीचे नेते आहेत आणि नरेंद्र मोदी यांचं सुद्धा नाव आहे. आणि म्हणून काँग्रेसने पुण्यामध्ये बालगंधर्व येथे आंदोलन केलं बीजेपीच्या विरोधात, नरेंद्र मोदीच्या विरोधात आणि नरेंद्र मोदी राजीनामा द्या अशा मागणी करत हे आंदोलन केलं. मित्र हो, आपल्याला माहितच आहे, 28 तारखेला अजितदादा पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनी सुद्धा म्हटलं आहे की जेव्हापासून भाजपाची सत्ता आली आहे 2014 पासून या देशामध्ये कोणीही सुरक्षित नाहीये. आपल्याला माहितीच आहे, मणिपूरमध्ये आपल्या भगिनीची नग्न धिंड काढण्यात आली भाजपाची सत्ता असताना. शेतकऱ्यांवर गोळीबार करण्यात येतो, शेतकऱ्यांना जखमी करण्यात येतं, त्यांच्या वाटेमध्ये आंदोलनकर्त्यांच्या वाटेमध्ये काटे आणि खिळे लावण्यात येतात, शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घालण्यात येतात. हाथरसमध्ये मनीषा वाल्मिकी या मुलीवर बलात्कार करून तिचा शव सुद्धा मिळू दिला, शव सुद्धा परस्पर जाळून टाकण्यात आलं. प्रचंड बलात्कार होत आहेत भाजपाच्या काळामध्ये आणि या देशातल्या नागरिकांवर अन्याय, अत्याचार, जुलूम जबरदस्ती वाढली आहे जेव्हापासून भाजपाचं सरकार आलेलं आहे. हे मी म्हणत नाहीये, हे तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी म्हणतात की जेव्हापासून भाजपा सत्ता आली आहे तेव्हापासून या देशामध्ये कोणीही सुरक्षित नाहीये.
महिला सुरक्षित नाही, विद्यार्थी सुरक्षित नाही, अग्निवीर सुरक्षित नाही, कर्मचारी सुरक्षित नाही आहेत, पेन्शनर सुरक्षित नाही आहेत, मुली शाळेतल्या विद्यार्थिनी सुरक्षित नाही आहेत, कोणीच सुरक्षित नाही, अशी टीका तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनी केली आहे. साथियों, आप जानते होंगे एप्स्टीन फाइल में नरेंद्र मोदी का नाम आया है, इसलिए कांग्रेस ने पुणे में बाल गंधर्व यहाँ पर आंदोलन किया और नरेंद्र मोदी के इस्तीफे की मांग की है। नरेंद्र मोदी इस्तीफा दो, ऐसी मांग की है कांग्रेस ने। पुणे के बाल गंधर्व में नरेंद्र मोदी के विरोध में कांग्रेस ने मोर्चा निकाला था। एप्स्टीन फाइल में नरेंद्र मोदी का नाम आया है, ऐसा कांग्रेस का कहना है और एप्स्टीन फाइल को ओपन करो और नरेंद्र नरेंद्र मोदी इस्तीफा दो, ऐसी मांग की है कांग्रेस ने। पुणे में बाल गंधर्व के यहाँ बाल गंधर्व पर उन्होंने आंदोलन किया कांग्रेस ने और नरेंद्र मोदी का इस्तीफा मांगा है। आप जानते होंगे एप्स्टीन फाइल क्या है। एप्स्टीन फाइल ऐसी फाइल है जिसमें दुनिया भर के जो नेता है वो नाबालिग लड़कियों के साथ अय्याशी करते थे, उसकी फाइल है, उसमें दुनिया भर के नेताओं के नाम है। इसमें नरेंद्र मोदी का भी नाम आया है, इसलिए कांग्रेस ने नरेंद्र मोदी के इस्तीफा मांगा है।